रामनवमीच्या दिवशी रस्त्यावर उतरले शेतकरी आणि थेट सरकारला दिला गावबंदीचा इशारा. वैजापूरच्या शिऊर बंगला परिसरात हिंदवी जनक्रांती सेनेनं रस्ता रोको करत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. रविवारी सकाळी 10:30 वाजता अजय पाटील यांच्या नेतृत्वात हे रास्ता रोको आंदोलन पार पडलं. शेतकऱ्यांना उत्पन्नाच्या दीडपट हमीभाव मिळावा, सरसकट कर्जमाफी व्हावी, नदीजोड प्रकल्पामुळे शेतीला मुबलक पाणी मिळावं आणि पीक विमा थेट खात्यावर जमा व्हावा अशा मागण्यांसह शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यात आला. डोंगरथडी भागातील बिबट्यांच्या हल्ल्यांवर बंदोबस्त करण्यासह मृतांच्या कुटुंबियांना 50 लाखांची मदत आणि जखमींना 10 लाखांची मदत द्यावी अशी जोरदार मागणी झाली. गोवंश हत्याबंदी कायदा असूनही गोहत्या थांबलेली नाही, त्यामुळं वैजापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातील कत्तलखाने तात्काळ बंद करावेत असा ठाम इशाराही आंदोलकांनी दिलाय. आंदोलनस्थळी रामनवमीचा उत्सवही साजरा करण्यात आला आणि मागण्यांचे निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. या संपूर्ण घटनेदरम्यान पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवत परिस्थिती नियंत्रणात ठेवली आहे. हिंदवी जनक्रांती सेनेचे अध्यक्ष अजय पाटील यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला, जर शेतकऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्या नाहीत तर आमदार, खासदार आणि मंत्र्यांना गावबंदी करण्याची वेळ येईल.
गल्ली असेल, इतर या ठिकाणी असेल, नायगावचा परिसर असेल, त्या ठिकाणी मध्ये आम्ही रेड मारली ती 100-200 मुलांनी. योगेश भाऊ तेव्हा आपण सरळ होतो. त्या ठिकाणी जर बघितलं तर कत्तल चालतंय आणि कत्तल खाणे त्या ठिकाणी वैजापूरमध्ये सगळ्यात जास्त आहे. ते वैजापूरमधील कत्तलखाने सर्व या ठिकाणी बंद झाले पाहिजे आणि जर तुमच्याकडून बंद होत नसेल तर मग आम्ही त्याच कत्तलखान्यामध्ये जसे पहिले घुसलो तसं परत घुसल्याशिवाय राहणार नाही.